नितिनजी गड़करी यांचा वाढ़दिवसा निमित्य रक्तदान शिबिर ख़ापरखेडा येथे अनेक नागरिकांनी केले रक्तदान. नागपूर जिल्ह्यात आज ख़ापरखेडा येथे माननीय नितिनजी गड़करी यांच्या वाढदिवसानिमित्त युवा मोर्चा व अनुसूचित जाती मोर्चा यांच्या वतीने रक्तदान शिबिर घेण्यात आले. माझे सोबत ज्येष्ठ मार्गदर्शक श्री शांतारामजी गावंडे, श्री बाळा हांडे, नितीन पुरी, सुनीलजी जालंधर व कार्यक्रमाचे आयोजन आशिष फुटाणे यांनी केले. मोठ्या आनंदात हा सोहळा पार पडला. मंगेश उराडे, उपसंपादक, नागपूर जिल्हा, CT India News.